प्रॉपर्टीच्या वादातून पतीला विषारी सर्पदंश करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या पत्नीला तिच्या दोन साथीदारांसह म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विशाल पोपटराव पाटील हे पत्नी सोनी उर्फ एकता हिच्यासह बोरगड भागात साई प्रसाद या बंगल्यात राहतात. सोनीला पहिल्यापासूनच खर्चिक आणि चांगलं राहण्याची सवय होती. आर्थिक परिस्थिती साधारण असल्यानं विशाल पोपटराव पाटील यांना पत्नीची ही पद्धत आवडत नव्हती. या कारणाहून त्यांच्यात नेहमीच वाद होत असत. शनिवारी सोनीनं पतीला बियर पाजली आणि तो झोपी जाताच तिनं एका ओळखीच्या इस्मास घरी बोलावले. त्या इस्मानं जवळच्या सॅकमधून विषारी साप काढला आणि विशालच्या मानेजवळ नेला. सापानं विशालला सर्पदंश केल्यानंतर संबंधित इसम फरार झाला. इकडे विशालनं आपली कशीबशी सुटका करून घेत मित्रांना कळवलं. मित्रांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन विशालला अत्यवस्थ अवस्थेत जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. विशाल घरातून जीव वाचवून निघून गेल्याचं स्पष्ट होताच पत्नी सोनी उर्फ एकता हिनं म्हसरूळ पोलीस ठाणे गाठले आणि घरात दरोडेखोर आल्याचा बनाव रचून तशी हकीकत पोलिसांसमोर उभी केली. परंतु रुग्णालयात विशालनं माहिती दिल्यानंतर खरी घटना उजेडात आली.
काय घडलं तुमच्यासोबत?
अं, सर, मी आठ साडेआठ वाजता घरी आलेलो, बाहेर गेलेलो होतो. तर मिसेसनी मला सांगितलं की तू बिअर घेऊन ये, आज माझी इच्छा आली खूप प्यायची. मी त्याला म्हटलं आज असं काय एवढं आज वेगळी रिॲक्ट करते? तर ती बोलली काही नाही, मला सहज आज प्यावं वाटली म्हणून. मी घेऊन आलो. ती तिच्या तिनेच तिचे पैसे दिले, त्याच्याकडे होते तर. तर घेऊन आलो. त्याच्यानंतर तिने माझ्याप्रमाणे सोफ्यावर बसायला लावलं पुढच्या रूममध्ये. तिथं दोन ग्लासमध्ये भरली आणि तिने काय फक्त दोनच सिप मारलेले, तसेच ठेवून दिले. मला अख्खी बाजार बाजू दिली. त्यानंतर मी थोडं गुंगीत गेलो आणि नियोजन तिच्या नियोजनप्रमाणे तिने मला तिने त्या इसमाला मागच्या दरवाजाने पावणे अकरा अकराच्या दरम्यान बोलवलं आणि तो इसम हेल्मेट घालून होता, ग्लास होते ब्लॅक कलरचे, मास्क होता आणि हँडग्लोव्ज होते. आल्यानंतर त्यांनी गळा दाबायला डायरेक्ट सुरुवात केली. मला मग कळालं सुद्धा नाही कोण आहे काय ते. या दोघांनी पुढची रूम बंद करून घेतली आणि त्या वेळेत माझ्या मुलीला झोपून दिलं दहा सव्वा दहा वाजता. तिथून ते जे माझ्यावर अटॅक करायला सुरुवात झाली. नंतर मी काय आवरत नसताना त्यांनी मग काय प्रयोग केला, शेवटचा पर्याय करू बाबा बॅगेतनं त्यांनी सर्प काढला, माझ्या लेफ्ट हँडला चावा दिला आणि त्याच्यावर खूप हेल्मेटनी मारलं. मग त्या काळात मी थोडासा धक्का देऊन मला म्हणे की तू असंही मारणारच आहे म्हणे दोन तासात आता. मी धक्का देऊन बाहेर पळालो मागच्या दाराने मी स्वतः आणि कसाबसा मित्राला फोन बाहेर जाऊन उडी मारून वॉल कंपाऊंडच्या मित्राला फोन केलेला की काही करून माझ्या वडिलांना बोलव, मला साप चावला आहे.
तसंच मग भाऊ आले, वडील आले, ते घेऊन इथं सिव्हिलला आले.
काय कारण आहे सगळं करण्यामागं, काय कारण आहे?
अं, स- शक्यतो नव्याण्णव टक्के पैशासाठीच, कारण कारण काय म्हणायची की माझ्या नावावर कर प्रॉपर्टी, तुला काय करायचं ते कर.
एव्हाना सोनी पसार झाली होती. पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली आणि सोनी उर्फ एकता हिच्यासह दोघांना लातूर इथं ताब्यात घेतलं. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी संशयित आरोपींना अटक झाल्याची माहिती दिली आहे.
म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये एक भादवी तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये असं लक्षात आलं आहे की पत्नीने तिच्या एका ओळखीच्या व्यक्तीच्या साहाय्याने तिच्या पतीला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वप्रथम ह्या पत्नीने बनाव केला की रात्री साधारणतः साडेबारा एकच्या सुमारास तिने वन वन टूला कॉल केला आणि पोलिसांना असं कळवलं की तिच्या घरामध्ये दोन अनोखी इसम आलेले आहेत आणि तिच्या पतीला मारहाण करत आहेत. घटनास्थळी गेल्यावर लक्षात आलं की तिच्या पतीला मारहाण करण्यात आली होती. त्यावेळेस तिनं सांगितलं की दोन अनोळखी इसम आले आणि याने आम्हाला फसवलं असं सांगून तिच्या नवऱ्याला मारहाण केली. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, परंतु पुढे त्या व्यक्तीने जो तिच्या नवऱ्याने हॉस्पिटलमध्ये जबाब दिला की तिची पत्नी, त्या त्याची पत्नी त्याचबरोबर तिचा आणखी एक ओळखीचा व्यक्ती, त्या दोघांनी रात्री या व्यक्तीवरती हल्ला केला, हेल्मेटने त्याला मारहाण केली. तसेच जो व्यक्तीसोबत त्याच्या पत्नीचा जो आला होता त्याने सोबत हातात ग्लोव्ज घातलेले होते आणि पिशवीतून एक साप काढून याच्या अंगावरती सोडला आणि याला सर्पदंश केला आणि त्याचा त्यात त्याला जीव मारण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून हे खात्री करण्यात आलेली आहे. त्याला सर्पदंशाविषयी उपचार देखील देण्यात आलेले आहेत. एकंदर पत्नीने तिच्या ओळखीच्या एका व्यक्तीच्या सहाय्याने पतीवर जीवघेणा हल्ला करून त्याला सर्पदंश करून जीव मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल भादवी तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या पती आणि पत्नीमध्ये त्यांचं अंतर्गत पटत नव्हतं, त्यांचं काही महिन्यापासून त्याच्यामध्ये आपसात वाद होते आणि या वादातूनच त्या पत्नीने पतीवरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. प्रथमदर्शनी असं कळतं की त्यांच्या प्रॉपर्टीवर असे आपसामध्ये वाद होते आणि त्यात हे कारण असू शकतं. यामध्ये पत्नी त्याचबरोबर तिचा जो सोबतचा जो ओळखीचा व्यक्ती दोघांना देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि अटकेची कारवाई सुरू आहे.
केवळ आपल्या चैनीसाठी पतीला सर्पदंश करून ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या या पत्नीला आता पोलीस कोठडीत राहण्याची वेळ आली आहे. संसार तर उधळलाच, पण पती आणि मुलीचा विश्वासही ती गमावून बसली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.